नवरा गेल्यामुळं धायमुकलून रडणारी ही महिला, आयुष्याच्या जोडीदाराचा खून झाल्यानंतर स्वतःला सावरू न शकणारी ही महिला दुसरी तिसरी कोणी नसून मोहिनी सतीश वाघ आहे. मात्र या व्हिडिओमध्ये मोठमोठ्याने रडणाऱ्या या महिलेचा खरा चेहरा आता जगासमोर आला आहे. कारण नवरा गेल्यामुळे रडणारी ही महिला स्वतःच पतीच्या खुनाची मास्टर माइंड आहे. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांची हत्या झाली. ही हत्या आर्थिक किंवा राजकीय वादातून झाली असल्याची पोलिसांना आणि कुटुंबियांना शक्यता वाटत होती. त्याच अँगलने पोलीसही तपास करत होते. मात्र हे प्रकरण जसं दिसतं तसं नसेल हे सुरुवातीपासूनच पोलिसांना वाटत होतं आणि त्यामुळे हळूहळू पोलिसांनी तपासाचे अँगल बदलले आणि समोर आलं धक्कादायक सत्य. सतीश वाघ यांची पत्नीच निघाली हत्येची मुख्य सूत्रधार. पाहूया टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. सतीश वाघ हे नऊ डिसेंबरला सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास मॉर्निंग वॉकला गेले. त्यावेळी त्यांच्यावर नजर ठेवून असलेल्या चार ते पाच जणांनी त्यांना जबरदस्तीनं कारमध्ये बसवलं, त्यांचं अपहरण केलं आणि ही कार सोलापूर रस्त्याच्या दिशेनं निघाली. सतीश वाघ हे भाजपाचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा होते. त्यामुळे या केसला मोठं महत्त्व प्राप्त झालं. पुणे पोलिसांची तपास पथकं रवाना झाली. मात्र केवळ बारा तासाच्या आत शिंदवणे घाटात त्यांचा मृतदेह आढळून आला आणि पोलीसही चक्रावले.
हो, बरोबर आहे. या घटनामध्ये एकूण चार आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. गाडीमध्ये जे मर्डरचे घटनाला इल्जाम दिले तसे चार आरोपीपैकी तीन आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. यामध्ये तपासामध्ये एका व्यक्ती, शेजारी राहणारे व्यक्ती यांचे वैयक्तिक वादाचे कारणाने त्यांनी सुपारी दिल्याची बाबी समोर आलेली आहे. त्यांना पण अटक करण्यात आलेली आहे. या गुन्ह्यामध्ये एकशे वीस बी क्रिमिनल कॉन्स्पिरसीचे कलम वाढवण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचे तपास अत्यंत युद्ध पातळीवर क्राईम ब्रांच आणि स्थानिक पोलीस, झोनल पोलीस यांनी केलेली आहे आणि सुरुवातीला घटना घडल्यापासून वेगवेगळे पथक या केसमध्ये काम करत होते. अंदाजन प्रथमच दिवशी साडेचारशे लोकेशन्सचे अंदाजन सीसीटीव्ही फुटेजेसची तपासणी करून हे गाडी जे वापरण्यात आला होता ते गाडी शोधण्यात आला आणि त्याच्या अनुषंगाने हे आरोपीला काल पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. तपास क्राईम ब्रांचकडे हस्तांतरित करण्यात आलेली आहे. ठोस पुरावा पोलीस गोळा करत आहे आणि यामध्ये जे सुपारी ज्या व्यक्तींनी पाच लाखाची दिली होती त्यांच्याबद्दल पण तपास सुरू आहे आणि आरोपीला सजा होईल या दृष्टिकोनातून पोलीस दल अत्यंत मेहनतीने काम करत आहे. आम्ही पुणे शहरचे जनताला अपील विश्वास देऊ इच्छितो की पुणे शहर पोलीस दल अत्यंत कार्यक्षमतेने आणि अत्यंत मेहनतीने शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि गुन्हेगारीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवण्यासाठी सुसज्ज आहे, तयार आहे. ही गुन्हा जरी अत्यंत गंभीर होती आणि अत्यंत संवेदनशीलताने पोलीस हे प्रकरण इमिजिएटली हाताळलेली आहे. ही गुन्हा आपल्याला लक्षात ठेवावा लागेल की हे प्रिव्हेंटेबल नव्हता. हे आज आपसी कारणाने वैयक्तिक वादामुळे हे देण्यात आलेली सुपारी आहे. या घटनाच्या अनुषंगाने पुणे शहर पोलीस दलांवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारे लोक काही वैयक्तिक हितासाठी वैयक्तिक कारणाने जरी करत असतील, पुणेकर जनताला आम्ही विश्वास देऊ इच्छितो, पुणे शहर पोलीस दल आपल्या सोबत शहराला आणखी शांतप्रिय शिस्तप्रिय करण्यासाठी पूर्णपणे सुसज्ज आहे आणि तयार आहे. आपण जनतांनी पोलिसांवर पूर्णपणे विश्वास ठेवावी असे आपल्याला आम-, आमची आव्हान.
सतीश वाघ हे व्यावसायिक होते. त्यांचे काही हॉटेल, रिसॉर्ट आणि शेतजमिनी सुद्धा होत्या. त्याचबरोबर एक एकरच्या जमिनीचा वाद त्यांचा न्यायालयात सुरू होता. सातत्याने ते त्या व्यक्तीला फोन करत होते. अशी सगळीच माहिती त्यांच्या मुलाने पोलिसांना दिली. त्यामुळे या सगळ्या माहितीच्या आधारावरती सतीश वाघ यांची हत्या आर्थिक किंवा मग जमिनीच्या वादातून झाली असेल अशी शक्यता पोलिसांना होती. त्या अँगलने तपास सुद्धा चालू होता. मात्र सतीश वाघ यांचं अपहरण झाल्याच्या बारा तासांनंतर सुद्धा पोलिसांना कुठलाही क्लू मिळाला नव्हता आणि अनेक दिवसांनंतर सुद्धा आरोपींचा तपास लागत नसल्यामुळे अखेर पुणे पोलिसांकडून तब्बल सोळा पथकं जी आहेत ती केवळ सतीश वाघ प्रकरणाचा तपास करण्यासाठी तैनात करण्यात आली होती.
आमदाराच्या मामाचा बारा तासात खून होतो आणि आरोपी अजूनही मोकाट असतात. त्यामुळेच पोलिसांची सोळा पथकं कामाला लागली. तपासातून अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. सतीश वाघ यांची अपहरणानंतर काही वेळातच हत्या करण्यात आली होती. त्यानंतर त्यांचा मृतदेह शिंदवणे घाटात टाकून देण्यात आला. या प्रकरणामध्ये पोलिसांना एक एक क्ल्यू मिळत होता आणि हत्येमध्ये सहभाग असलेल्या पवन श्यामसुंदर शर्मा आणि नवनाथ अर्जुन गुरसाळे या आरोपींना अटक करण्यात आली. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर ही हत्या पाच लाखांची सुपारी घेऊन केल्याचं समोर आलं. त्यातच पूर्वीचा भाडेकरू असलेल्या तरुणाचा या प्रकरणात सहभाग आढळला. अक्षय उर्फ सोन्या हरीश जवळकर असं या भाडेकरूचं नाव असून त्यानेच ही सुपारी घेतल्याचं स्पष्ट झालं. पुढे या प्रकरणात विकास शिंदे आणि आतिश जाधव या दोघांनाही अटक झाली. पाच आरोपी कोठडीत असूनही हत्येचा मुख्य कारण आणि सूत्रधार अजूनही समोर आला नव्हता. मात्र त्याचवेळी तपासात ट्विस्ट आला तो लव्ह अँगलचा. सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ हिचे पूर्वीचा भाडेकरू आणि सुपारी घेणारा मुख्य आरोपी अक्षय जवळकर याच्याशी अनैतिक संबंध असल्याचं आढळलं. पोलिसांनी तिच्याकडेही कसून चौकशी केली आणि अखेर पत्नीनंच दिली सतीश वाघ यांच्या हत्येची कबुली.
आपल्या सर्वांना कल्पना आहे, हडपसर पोलीस स्टेशन अंतर्गत सतीश वाघ यांचं किडनॅपिंग होऊन नंतर त्यांचा मर्डर करण्यात आलेला होता आणि त्या प्रकरणामध्ये गुन्हे शाखेमार्फत संबंधित जे ते आरोपी होते त्यापैकी चार आरोपींना पहिल्या दिवशी अटक करण्यात आली होती आणि नंतर एका फरार आरोपीला सुद्धा पोलिसांनी उस्मानाबाद जिल्ह्यातनं अटक करण्यात आली होती. या पाचही आरोपींचं इंटरोगेशन पोलीस कस्टडीमध्ये झालेलं होतं. त्याच्या अनुषंगाने बरेचसे पुरावे हे पहिल्या दहा दिवसांमध्ये तपासामध्ये पोलिसांनी गोळा केलेले होते. त्या केलेल्या पुरावे जे गोळा केले होते त्या पुरावे गोळा केलेल्या त्याच्या अनुषंगाने संबंधित जी महिला आहे सतीश वाघ यांची पत्नी, यांचं काल डिटेल इंटरोगेशन पोलिसांनी केलं आणि त्या पुराव्याच्या अनुषंगाने त्यांना प्रश्नोत्तर ज्या विचारले आणि त्यांचं ज्या क्रॉस क्वेश्चनिंग त्या पुराव्यांच्या अनुषंगाने झाल्यावरती संबंधित ज्या महिला आहेत त्यांनी त्यांचा गुन्ह्यातील रोल जो आहे तो कबूल केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे कारण या मर्डरच्या मागे आणि किडनॅपिंगच्या मागे जे दिसून येतं त्यामध्ये संबंधित महिलेला जो त्यांच्या नवऱ्याकडनं होणारा जो त्रास आहे ते एक कारण आहे. त्यांच्याकडनं होणारी जी मारहाण होती रोजच्या स्वरूपातली, आर्थिक व्यवहार सुद्धा आपल्या हातात यावेत या प्रकारचा सुद्धा त्यांच्या स्टेटमेंटमधनं आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे, त्याचा सुद्धा पुढे आता तपास आम्ही करू. आणि तिसरं एक जे कारण प्रामुख्याने जे समोर येत आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जो यातला प्रमुख आरोपी अक्षय जवळकर आहे, ज्याने ह्या कटामध्ये पूर्ण सहभाग आणि पूर्ण प्लॅनिंग केलेलं होतं, त्याच्यासोबत या महिलेचे संबंध असल्याचं सुद्धा तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी कबुली सुद्धा त्यांच्या जबाबामध्ये आता दिलेली आहे. अतिरिक्त जे काही पुरावे आहेत ते गोळा करण्याचं काम आता पोलीस दलातर्फे चालू आहे. अक्षय जवळकर जवळजवळ पंधरा वर्ष हा त्यांच्या इथे भाडेकरू म्हणून राहिलेला आहे. आई वडिलांसोबत तो तिथे या यांच्या इथे भाड्याने रूम घेतलेली होती आणि त्या ठिकाणी दोन हजार एक ते दोन हजार सोळा दरम्यान त्यांचं वास्तव्य त्या ठिकाणी फुरसुंगी या ठिकाणी होतं.
सर, आता ते तिथेच राहत होता.
दोन हजार सोळा साली त्यांनी घर सोडलेलं होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यातूनच एक चारशे पाचशे मीटरवरती अजून एक भाड्याच्या खोलीमध्ये सध्या त्याचं कुटुंब राहत होतं.
जवळ
आतापर्यंत झालेल्या तपासामध्ये दोन गोष्टी समोर आलेल्या आहेत की ज्याच्यामध्ये जवळजवळ पाच लाखाच्या आसपासची जी अमाऊंट आहे ती अक्षय जवळकर यांनी जे मारेकरी आहेत चार त्यांना देण्याचं कबूल केलं होतं, त्यातले काही ॲडव्हान्स स्वरूपात त्यांनी दिले होते, त्यातली काही अमाऊंट पोलिसांनी तपासामध्ये आता रिकव्हर सुद्धा केलेली आहे, जप्त केलेली आहे. आणि ही जी काही अमाऊंट आहे ही प्रामुख्याने अक्षय जवळकर यांनीच दिलेली. आतापर्यंत ही अमाऊंटमध्ये देण्यामध्ये पत्नीकडनं त्यांच्या ट्रान्सफर्स तसे पुरावे अजून आलेले नाही आहेत. पुढे तपास आता पी सी आर घेतल्यावरती होतील.
बरे.
नाही, जसं मी सुरुवातीला सांगितलं की प्रामुख्याने संपूर्ण कटामध्ये, प्लॅनिंगमध्ये आणि हे ठरवण्यामध्ये त्यांचा सहभाग असल्याचं जे पुरावे पोलिसांनी पहिल्या दहा दिवसांमध्ये गोळा केलेले होते त्याच्या अनुषंगाने आम्ही काल क्रॉस क्वेश्चनिंग महिलेचं केल्यानंतर त्यांनी सुद्धा त्याच्या कटामध्ये त्यांचा सहभाग असल्याचे कबूल केलेलं आहे. नाही, आतापर्यंत ह्यातले जे पहिल्या दिवशीची आपल्या तपासात जी माहिती आणि एफ I R मध्ये जी माहिती आली होती की चार लोकांनी उचलून गेले, त्या चारही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.
त्याच्यानंतर याच्यातलं जे जो मूळ कटात ज्यांनी सहभाग प्लॅनिंग केलं होतं त्या अक्षय जवळकरला आपण घेतलेलं आहे आणि आता या महिलेला ताब्यात घेतलेलं आहे. असे सहा आरोपी अटक झालेत. अजून अतिरिक्त आरोपी निष्पन्न शक्यता कमी आहे, तरी पण आम्ही तपास करत आहोत. आता तसं म्हणायला वाव आहे. नाही, आतापर्यंत तपास आपण करतोय, पण आता पहिली प्राथमिक माहिती जी तपासात निष्पन्न झालेली आहे मागच्या दहा पंधरा दिवसापासून त्याच्या घटनेच्या आधी याचा प्लॅनिंगचं दिसून येत आहे.
पुणे पोलिसांकडे मोहिनी वाघच्या विरोधातील पुरावे आधीच होते, त्यासाठीच त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. अनेक तासांच्या या चौकशीतून अखेर मोहिनी वाघ यांनी सर्व सत्य सांगितलं. प्रेम प्रकरणात अडथळा ठरत असलेल्या पतीची पाच लाखांची सुपारी देऊन प्रियकराकरवे हत्या केल्याप्रकरणी मोहिनी वाघ हिला पोलिसांनी अटक केली.
मोहिनी वाघ हिला पती सतीश वाघ यांच्याकडून मारहाण व्हायची. त्याचबरोबर घरात असलेल्या आर्थिक व्यवहारांपासून सुद्धा तिला दूर ठेवलं जायचं. त्यामुळेच एकट्या पडलेल्या मोहिनी वाघचे बावीस तेवीस वर्षीय भाडेकरू असलेल्या अक्षय जवळकर बरोबर प्रेम संबंध जुळले. गेल्या आठ ते नऊ वर्षांपासून या दोघांचे प्रेम संबंध होते आणि त्यामुळेच प्रेम संबंधात अडथळा ठरत असलेल्या नवऱ्याचा काटा काढण्यासाठी आणि घरातले सगळेच आर्थिक व्यवहार स्वतःच्या हातात यावेत यासाठी मोहिनी वाघ हिने आपल्याच पतीच्या हत्येची सुपारी दिली. पाच लाखांची ही सुपारी देण्यात आली होती आणि अक्षय जवळकर म्हणजेच प्रियकर असलेल्या अक्षय जवळकरनेच ही सुपारी घेतली होती आणि या दोघांनीही मिळून अखेर सतीश वाघ यांचा काटा काढला. या प्रकरणात सध्या सहा आरोपी आहेत आणि त्यापैकी मोहिनी वाघ या सहाव्या आरोपी आहेत आणि त्यांच्याच वरती आज सुनावणी सुद्धा पार पडलेली आहे कोर्टात आणि कोर्टाने दिलेल्या निकालानुसार तीस डिसेंबर पर्यंत म्हणजेच पुढचे चार दिवस मोहिनी वाघ या पोलीस कोठडीत असणार आहेत. दरम्यान या प्रकरणामध्ये आता नेमकं काय काय समोर येतं आणि अंतिम शिक्षा कोणती सुनावली जाणार याकडे सध्या सगळ्यांचंच लक्ष लागलंय. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.